कॉलेज करत करतच मी फॅब्रिकेशनचा जॉबचं जॉब चालू केला आणि आईची स्वप्न आणि घरची जबाबदारी पूर्ण करता करता सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस हा असा एक दिवस आला आणि अचानक मम्मी ओरडली आणि मी पळत आत गेलो. अक्षरशः स्वतःच्या अंगावरचं दागिनं तिनं गहाण ठेवून आम्हाला दोघांना शाळा शिकवल्या. असं कळाल्यानंतर पायाखालची जमीन तर सरकलीच, पण दोघ जण भाऊ आम्ही सगळ्यांनी सांगितलेलं की काय करू नका, काय फायदा नाहीये. पण आमच्या एक मनात इच्छा होती की आम्हाला आमची आई पाहिजे. त्या आईचा सीन असा होता की नाकात पाईप घातलेली. ज्या आईने मला तिच्या सर्व इच्छा मारून लहानाचं मोठं करून माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, त्या इच्छा बऱ्याच इच्छा.
आपलं WiFi Swami WiFi.
Presented by.
Life story Marathi.
तर नमस्कार मंडळी, मी तुमचा सगळ्यांचा लाडका चालती गो. तुम्ही मला ओळखला जाचीला नाही नाही आता ओळखला चिला. मी तुमचा सगळ्यांचा लाडका चालती गो म्हणजे जय जाधव. तुम्ही माझे रोज व्हिडिओ बघत जाचीला, पण मी आज पहिल्यांदाच ऑन कॅमेरा माझी लाईफ स्टोरी तुमच्या समोर घेऊन येत आहे. तर बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहित नाहीत की मी माझं गाव कुठलं आणि माझं बालपण कुठे गेलं. तर माझं मूळ गाव बागणी, जिल्हा सांगली. लहानपणापासूनच घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं बऱ्याच गोष्टींना तोंड देत परिस्थितीला सामोरं जात शाळा शिकलो. बाबांना दारूचं व्यसन असल्यामुळे आईने पण बऱ्याच खस्ता खाल्ल्या, पण पहिलीपासून ते दहावीपर्यंत सगळा प्रवास व्यवस्थित होता. पण दहावी नंतर ज्यावेळेला मी अं, महाविद्यालयात ऍडमिशन घेतलं आणि बाबा वारलं, तेव्हा अचानक सगळी जबाबदारी खांद्यावर पडल्यामुळं बऱ्याच अशा गोष्टींना सामोरं जावं लागलं की त्या गोष्टींची मला जाणीव पण नव्हती आणि त्या गोष्टींची जबाबदारी माझ्या खांद्यावर पडेल असं वाटलं पण नव्हतं कधी. पण आईनं साथ दिल्यामुळं आणि सगळ्या गोष्टी सांभाळून घेतल्यामुळं बऱ्याच गोष्टींना असा अनुभव आला की बाबा आपण आयुष्यात पुढे जाऊन मोठ्या मोठ्या जबाबदारी खांद्यावर घेऊन सुद्धा असं हसत खेळत अडचणीत सुद्धा समाधानानं राहू शकतो. लहानपणापासूनच घरची परिस्थिती हालाक्याची होती. पहिली ते दहावी शिक्षण बऱ्यापैकी झालं, पण ज्या वेळेला बाबा अचानक आम्हाला सोडून गेले तेव्हा आईनं बाबांच्या माघारी पण आम्हाला दुसऱ्याच्या बांधावर शेतात कामं करून दोघा भावंडांना पण बराच, म्हणजे माझी बारावी झाली, दाद्याचं बीकॉम सेकंड इयर झालं, ते सगळं बाबा जाऊन पण तिने स्वतःच्या अंगावर जबाबदारी घेऊन सगळं शिक्षण आमचं पूर्ण करण्यापर्यंत जबाबदारी सगळे पूर्ण केलं. आणि आमच्या अशा कोणत्याच इच्छा तिनं अपुऱ्या राहू दिल्या नाहीत की बाबा दुसऱ्यांच्या हाताखाली काम करून सुद्धा बऱ्याच गोष्टी तिनं आम्हाला पुरवल्या. <clears throat> अक्षरशः स्वतःच्या अंगावरचं दागिनं तिनं गहाण ठेवून आम्हाला दोघांना शाळा शिकवल्या, पण कधी सुद्धा बाबांची कमी जाणवू दिली नाही आणि कधी तिनं आम्हाला असं जाणवू दिलं नाही की आपण गरीब आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला मिळणार नाहीत. दुसऱ्यांच्या हाताखाली काम करून सुद्धा तिनं आम्हाला बऱ्याच आमच्या अशा इच्छा पूर्ण केल्यात की ते आम्ही स्वतः पण आता पूर्ण करू शकत नाही, एवढ्या तिनं स्वतः काम करून आम्हाला इच्छा पूर्ण केल्या. बाबा अचानक आम्हाला सोडून गेल्यामुळं दोघा भावंडावर अचानक संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी पडली होती आणि त्यामुळेच आम्हाला गाव सोडावं लागलं कामासाठी. शिक्षण अपूर्ण राहिलं, पण जबाबदारी घ्यावी लागली आणि त्यामुळेच आम्ही गाव सोडलं. पण गाव सोडताना भीती पण होती मनात, पण तेवढाच आईची साथ असल्यामुळे आत्मविश्वास एवढा लाभला की कधी असं वाटलं नाही की बाबा आपण खचून जाईन किंवा पुढे जाऊन आपण दुसऱ्या शहरात असं राहू शकेन का, दुसऱ्या शहरात आपण इतके वर्ष टिकून आपला संसार आपण पुढे जो असं हे करू शकेन, एक्सपेंड करू शकेन का, असं भीती पण होती. पण आईमुळे तो आत्मविश्वास पण असा राहिला की आपण करू शकतो. कामाला लागल्यानंतर आईची अपेक्षा एवढ्याच होत्या की मुलांनी चांगल्या नोकरीला लागावं आणि व्यसनाच्या अधीन जाऊ नये कधी, कारण बाबांना अगदी लहानपणापासूनच व्यसनाच्या अधीन असल्यामुळे की नाही आईला कुठेतरी वाटत होतं आपली मुलं व्यसनाधीन जाऊन वाईट वळणी लागू नयेत किंवा वाईट संगतीला जाऊ नयेत, आपली मुलं चांगल्या असा जॉब करून एखादी नोकरी लागून स्वतःचं घर व्हावं, एक गाडी घ्यावी आणि चांगला संसार मार्गी लागून आपल्या मुलांचं चांगलं व्हावं अशी आईची एक अपेक्षा होती. कॉलेज करत करतच मी फॅब्रिकेशनचा जॉबचं जॉब चालू केला आणि आईची स्वप्न आणि घरची जबाबदारी पूर्ण करता करता सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस हा असा एक दिवस आला. मी असं सहज घरात बसलो होतो, कामावरून सुट्टी घेतली होती वैताग आला म्हणून. मम्मी धुणं धुत बसलेली आणि अचानक मम्मी ओरडली आणि मी पळत आत गेलो. तर मम्मी मला म्हटली चक्कर मारायला आणि मला झोपव. मम्मीला उचलून फक्त बेडवर मी झोपवलेलीच, तेवढ्यात मम्मी बेशुद्ध झाली आणि मी दादाला फोन केला की मम्मी कसं तर करत्या आणि घरी ये म्हणून. पाचच मिनिटात दादा आल्यानंतर आम्ही दवाखान्यात गेलो, पण तिथे गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की मम्मीला ब्रेनस्ट्रोक बसलाय. दोन दिवस ऍडमिट केली. तिसऱ्या दिवशी डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलं की तुमच्या आईला नो गॅरंटी आहे आणि तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. असं कळाल्यानंतर पायाखालची जमीन तर सरकलीच, पण दोघ जण भाऊ आम्ही इतकं खचून गेलो की त्या क्षणाला काही करावं असं काही सुचत नव्हतं. पण कसे तर दोन दिवस दवाखान्यात काढले आणि त्यानंतर कोम्यातच गेली मम्मी. आम्ही तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज देऊन घरी घेऊन आलो आणि सगळ्यांनी सांगितलेलं की काय करू नका, काय फायदा नाहीये. पण आमच्या एक मनात इच्छा होती की आम्हाला आमची आई पाहिजे, आईशिवाय जगणं आम्हाला नकोच होतं. म्हणून आम्ही एक पर्याय म्हणून राधानगरीचं एक गाव आहे पुनगाव शिरगाव म्हणून, तिथं आईला दवाखान्यात ट्रीटमेंटसाठी घेऊन गेलो. त्यावेळेला आई बेशुद्धच होती आणि एक गाडी ठरवून आम्ही घेऊन गेलो. त्यानंतर त्या आईचा सीन असा होता की नाकात पाईप घातलेली, ती कोम्यातच होती, ती बोलत नव्हती, काय नव्हती, संपूर्ण बेड रेस्टेड. आणि त्या पाईपातूनच जेवण, औषधं जे काय असतील ते सगळ्या त्या पाईपातूनच देत होतो. आणि डॉक्टरांनी असं सांगितलेलं की तुमची आई अठ्ठेचाळीस तासाच्या वर जगणार नाही. पण आमची एक अपेक्षा होती की आमची आई अजून आमच्यासोबत पुढे आयुष्य जगावं, यासाठी आम्ही तिला त्या दवाखान्यात घेऊन गेलो. आणि त्या डॉक्टरांनी आम्हाला एक आधाराचं वाक्य बोललं की तुमच्या आईला काही नाही होणार. आणि तो आधार जो एवढा मोठा होता, डोंगरापेक्षाही मोठा म्हटला तरी चालेल, पण मनाला एक समाधान सांगून गेला की आपली आई आपल्यासोबत अजून पुढे आयुष्य जगणार आहे. आणि त्या डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू केल्यानंतर अवघ्या पंधरा ते वीस दिवसातच आईने डोळे उघडलं आणि बोलायला सुरुवात केली. पण नाकात पाईप असल्यामुळे तिला त्रास होत होता. गोळ्या औषध देताना किंवा जेवण चारताना सगळं लिक्विड टाईपच जेवण असायचं. आणि दुसरं काय भात, चपाती, आमटी असलं काय तिला चालतच नव्हतं. सगळं ते नाचण्याची आंबील, फळांचं ज्यूस दुधात घालून असं सगळं खाणं तिचं चालू असायचं. पण असं करत करतच महिना दीड महिना गेला आणि त्या डॉक्टरांचं आशीर्वादानच म्हटला तरी चालेल की मम्मी शुद्धीवर आली. मग त्यानंतर नाकातली पाईप काढली. पण मम्मीच्या सगळ्या गोष्टी थोडक्यात सगळ्या बेडवरच चालू होत्या आणि अजूनही त्या आहेत ज्या सुरुवातीपासून मी करत आलो की आता ते सांगू शकत नाही, पण ती आता झोपूनच असते. सगळ्याच गोष्टी तिच्या जागेवरच आहेत. पण त्यावेळेपासून जसं जसं वेळ पुढे चालली तसं तसं मला वाटलं की बाबा आता आईचं सगळं मलाच करायला लागणार आहे आणि ह्या गोष्टीला पर्याय नाही. पण त्या डॉक्टरांनी सांगितलं मला बऱ्याच अशा गोष्टी ज्या मी मम्मीला सांगू शकत नाही, तिला मी एक आधारच देऊ शकतो की थोड्या दिवसात तू चालू शकणार आहेस ह्या सर्व गोष्टी. आता ह्या गोष्टीला जवळजवळ तुम्हाला सांगतो मी दोन वर्ष होत आली. आणि हे सगळं करत असताना फायनान्शियली प्रॉब्लेम आली, बऱ्याच गोष्टी अशा झाल्या की त्या मला करायच्या नव्हत्या, त्या करायला लागल्या. आईची सगळ्या सेवा करताना मम्मी आजारी पडायच्या आधीच एक जवळजवळ सात ते आठ महिने मी गाडी घेतली होती आणि फायनान्शियल प्रॉब्लेम आल्यामुळं ती गाडी मी विकली. कारण दवाखान्यासाठी, आईच्या मेडिकलसाठी इतका खर्च होता की मी आईसाठी घरातच अडकून राहिलो आणि दादा एकटाच कामाला जायला लागला. त्यामुळं पैशाची अडचणी तर भरपूर आल्या, त्यामुळे मी ती गाडी विकली. पण आईची सेवा आम्ही भावानी दोघांनी सुरूच ठेवली. सकाळी उठल्यापासून तुम्हाला मी दिनक्रम सांगतो की उठल्या उठल्या सगळ्यात पहिली गोष्ट करायला लागतात ती म्हणजे आमच्या आई साहेबांना उठवायचं.
आई साहेबांना उठवल्यापासून पहिला तिचं दात घासायचं, ती स्वतः कामं करते. दात घासणं, तोंड धुणं ह्या गोष्टी स्वतः करते, पण कधी कधी जास्त लागलं तर मला करावं लागते. पहिला दात घासायचं, त्यानंतर तिचं तोंड धुणे, परत तिला आंघोळ घालणे आणि त्यानंतर मग सगळं तिचं आवरल्यावर नाश्ता तयार करायचा, तो तिला द्यायचा. मग तिची लहान मुलासारखं ती करते कधी कधी, मी खाणार नाही तू चार, मग तिला चारा लागते, थोडी समजूत काढायची. मग मला भांडी धुवायची असतात, त्यामुळे तिला म्हणतोय जरा तू खा, मी जरा भांडी धुवायची आहेत मला. मग तिचं सगळं नाश्ता ते आवरलं की मी जातो भांडी धुवायला. भांडी धुवून सगळं आवरलं मग मी आंघोळ करणार. आंघोळ झाल्यानंतर सगळी घरातली धुणं धुवून काढायची. धुणं धुवून झाली की जोड झाड लोट सगळी गोष्टी ह्या आवरल्या की तोपर्यंत मग आईला झोप आलेली असते, कारण आंघोळ घातली की लहान मुलासारखंच ते वागते. मग उठवायचं आणि तिला झोपवायचं. मग झोपून झालं ना, झोप लागली तोपर्यंत बारा साडेबाराचं टायमिंग झालेलं असते. डबा घ्यायचा, मेसमध्ये जायचं डबा आणायला. मग तोपर्यंत एक सव्वा एकला डबा घेऊन आलो की आई साहेबांना परत औषध द्यायची, जेवण घालायचं. ते त्यानंतर जेवण झालं की एक तास दीड तास इकडे तिकडे औषधं गोळ्या सगळं तिचं आवरलं की परत तिला झोप येत्या, मग परत झोपावं लागते. असं हे दिनक्रम चालू असते. तर हे सगळं आवरस्तोच की चार साडेचार कधी वाजून गेलं ते कळत नाही. मग साडेचार पावणे पाचच्या दरम्यान परत दुपारी जेवलेली भांडी धुवायची. मग आई साहेबांची झोप झाली की तिला उठवून बसवायचं, तोंड धुवायचं किंवा काहीतरी थोडंफार नाश्त्याला काहीतरी खा खायला द्यायचं. ह्या सगळ्या गोष्टी असे दिवसभर करायला लागतात. आणि हे करता करता दिवस कधी निघून जातो तेच कळत नाही. ह्या गोष्टी रिपीटेबल होत्यात, पण त्या कराव्या लागतात आईसाठी, त्याला पर्याय नाही. आईची ह्या सगळ्या गोष्टी करता करता की नाही कधी कधी मी थकून पण जातो आणि थकल्यासारखं वाटते पण, पण आईने दिलेल्या लहानपणापासून तो एक अनुभव तो मला मोटिवेट करत असतो. आणि आईने मला सांगून ठेवले की परिस्थिती जगताना कशीही परिस्थिती असली सुख शोधण्यापेक्षा समाधान शोधायला शिकायचं, त्यामुळे माणूस सुखी राहतो. आणि तीच गोष्ट मला कायम मोटिवेट करत असते. आणि जेव्हा मी थकून जातो तेव्हा असं वाटते की बाबा आपल्या आईने आपल्याला एवढं जे मोटिवेशन दिले तेच घेऊन आपण पुढे चालत राहायचं. आणि असंच आईची सेवा करता करता की नाही की मला असं वाटायचं की एकटा पडलो मी घरात असताना, एकटा पडायचो, सगळं करायचं, पण सगळं आवरल्यानंतर ज्यावेळेला मम्मीचं सगळं आवरून असं बसायचो घरी तेव्हा असं वाटायचं की आपण कुठेतरी एकटा पडलोय आणि मी सगळ्या गोष्टींचं टेन्शन आहे ना डोक्यात असं सारखं बिनबिनीत राहायचं. मग त्यावेळेलाच मी काय केलं, इंस्टाग्राम इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडियाचा वापर केला की आपण एकटं राहण्यापेक्षा लोकांपर्यंत पोहोचूया आणि मानसिकदृष्ट्या ताणतणाव घेण्यापेक्षा आपलं टेन्शन मोकळं करून कसं जगता येईल या गोष्टीचा विचार आपण करूया असं मला वाटलं. म्हणून मी त्यावेळेला आपलं सोशल मीडिया चॅनल चालू केलं. सोशल मीडिया चालू केल्यानंतर माझ्या मनात एक असा प्रश्न पडला की आपण दाखवायचं काय. तर मम्मीनेच मला सांगितलं की आपण गरीब जरी असलो तरी आई वडिलांची सेवा करता येते, हा एक संदेश समाजात जावा, असं काहीतरी कर. मग त्यावेळेला मी आईची सेवा करत्याला व्हिडिओ पोस्ट करायला इंस्टाग्रामला चालू केलं. आणि मम्मीने मला असं पण सांगितलेलं की लोक आजकालची आई वडिलांना वृद्धाश्रमात भरपूर ठेवतात, पण तसं न करता आई वडिलांची सेवा मन लावून कशी करता येते हे आपण दाखवून देऊया, असं मम्मीनेच मला सुचवलं. आणि तेच विचार घेऊन सगळ्या गोष्टींना, जी गोष्ट होऊ पण शकत नाही त्या गोष्टीला चालते की म्हणायचं आणि करत राहायचं कसं, हे माझ्या आईने मला शिकवलं. आणि तोच एक <clears throat> motivational page घेऊन मी माझ्या सोशल मीडिया चॅनेलला सुरुवात केली. माझ्या <clears throat> आपल्या सोशल मीडिया चॅनेलचं नाव चालते किंवा कसं पडलं हा बऱ्याच जणांना प्रश्न आहे आणि माहित पण नाही बऱ्याच लोकांना की आपलं नाव कसं पडलं. तर मम्मी आणि मी एखादी गोष्ट आम्हाला जर नाही झाली तर काय करतो, चालते की म्हणायचं आणि ती गोष्ट परत करून बघायची आणि ती गोष्ट करायचीच, असं आमचं एक ध्येय असते. आणि तसंच बोलता बोलता मम्मीला म्हटलं आपल्या चॅनलचं नाव काय ठेवूया, तर मम्मी म्हटली चालते किंवा असं ठेवूया. त्यावरूनच आपण आपलं हँडल असं चालू केलं. आणि मी ज्यावेळेला व्हिडिओ करायला चालू केलं त्यावेळेला माझं व्हिडिओ बघून आई असं म्हणायची मला की चांगले व्हिडिओ होत्यात, म्हणजे असं लोकांपर्यंत चांगला संदेश जातोय. आणि बघून आई एवढी खुश व्हायची की ते लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचायला लागले, त्यांच्या कमेंट बघून आई प्रोत्साहित व्हायची आणि त्यातून आईला आनंद आनंद मिळायचा. आणि ते बघून आहे की नाही मी पण मोटिवेट होऊ लागलो की बाबा आपण आपल्यात काहीतरी आहे आणि आपण करू शकतो, असं विचार करूनच आहे आपलं चॅनल पुढे आपण चालू ठेवलं. बऱ्याच लोकांचा असा पण प्रश्न आहे की मी आईची सेवा करत करत काम करून घर कसं सांभाळतो. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की मी फक्त आईची सेवा करू शकतो ते माझ्या मोठ्या भावामुळं. तो कामाला जातो म्हणून मी आईची सेवा करू शकतो. आई ज्यावेळेला आजारी पडली त्यावेळेला माझं काम गेलं, मी काम बंद केलं, आर्थिकदृष्ट्या संपूर्ण मी शून्य झालो. पण माझ्या मोठ्या भावानं माझ्या पाठीमागे उभा राहून आम्हा दोघांना सांभाळायचा <clears throat> जो निर्धार केला आणि त्यांना आम्हाला सांभाळला, त्यामुळे मी आईची सेवा करू शकलो. फायनान्शियल दृष्ट्या ज्या तो मदत करतो म्हणून मी बिनधास्तपणे घरी राहून आईची सेवा करू शकतो, नाहीतर आईची सेवा करून काम करून घर सांभाळणं ह्या गोष्टी माझ्याकडून झाल्या नसत्या. तो आहे पाठीमागे माझ्या खंबीरपणे उभा, म्हणूनच मी पुढे बघून आईची सेवा करून सोशल मीडियाद्वारे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो की आईची सेवा कशी करावी. आणि माझ्या पाठीमागं बॅकबोन म्हणून तो जर नसता तर माझ्यावर जी वेळ आली असती तर तो मी विचार सुद्धा करू शकलो नसतो की आईची सेवा करत करत कामाला जाणं, घर सांभाळणं ह्या गोष्टी मला शक्य झाल्या नसत्या आणि मी मानसिकदृष्ट्या पूर्ण खचून गेलो असतो. त्यामुळे त्याचा माझ्या मागे जो आधार आहे की नाही तो खूप मोठा आहे. तेव्हा मी शब्दात त्या गोष्टी मी मांडूच शकत नाही, एवढा मोठा आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की भाऊ भाऊ आता तू कामाला जातो, तू घरात बसून आहे, दोन वर्ष झालं, तुमच्या दोघांमधला विश्वास कसा टिकून आहे? तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे की ज्या वेळेला तो कामाला जातो त्यावेळेला मी पुढे बघून आईची सेवा करत असतो. पण ज्या वेळेला मला व्हिडिओसाठी कुठे बाहेर जायचं असतं, मी त्याला म्हणतो दादा असं असं करायचं आहे आणि मला थोडा वेळ बाहेर जायचं आहे. तो थोड्या वेळासाठी तास होईना, दोन तास तीन तास का असं ना, काम सोडून तो घरी येतो आणि आई मी बाहेर असताना तो आईची देखभाल करतो किंवा आईची सेवा करतो आणि मी बिनधास्तपणे पुढे जाऊन व्हिडिओ करू शकतो, तो आहे म्हणून. आणि ज्या वेळेला त्याला कामावर जायचे, कामावर गरज असते एखादीची, तेव्हा मी पण आईची सगळं आवरून दुपारी एक दोन तीन तास, दुपारी तीन ते पाच असं मदत करण्यासाठी पण त्याच्याकडे कामाला जातो. पण आमच्या मनात असा कधी विचार येत नाही की बाबा तू हे करायला आहेस मी हे करायलोय किंवा तू ते करायला आहेस मी माझं मी हेच करणार आहे, असं दुजाभाव आमच्या मनात कधीच येत नाही. आम्ही दोघं पण एकमेकांना आईनं संस्कारच असे केले की एकमेकांना दुजाभाव करून कधीच आम्ही वागत नाही आणि विश्वास कधीच तुटून देत नाही की बाबा तू असं वागलायस मी असं वागणार नाही, असल्या गोष्टी आणूच देत नाही. त्यामुळे आमचा विश्वास आजपर्यंत टिकून आहे. आणि मंडळी कसं आहे माहिती आहे का, आज या समाजात पैसे असून पण मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत असून काही लोक आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवणारे पण मी बघितल्यात. त्यावर माझं एक मत आहे, ते मला तुमच्या समोर मांडायचं आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे मित्रांनो, ज्या आई वडिलांनी आपल्याला रक्ताचं पाणी करून लहानाचं मोठं केलं आणि या दुनियादारीत वावरायला शिकवलं, त्यांना त्यांच्या उतारवयात जर तुम्ही वृद्धाश्रमात नेऊन ठेवत असला तर तुमच्या जगण्याला काहीच अर्थ नाही, असं माझं मत आहे. परिस्थिती कशी असू द्या, तुम्ही गरीब असू द्या, तुमच्याकडे पैसे नसू देत, पण पैसे नसून पण आई वडिलांची सेवा करता येते हे तुम्ही माझ्या व्हिडिओमधून बघतायच. पण तुम्हाला माझं एक सांगणं आहे की ज्या आई वडिलांनी आपल्याला जग दाखवलं त्या आई वडिलांना तुम्ही जर वृद्धाश्रमात ठेवत असला तर एकच विचार करा, तुम्ही पण त्यांच्या वयात जाणार आहे आणि तो पॅच तुमच्या आयुष्यात येणार आहे. त्यावेळेला जर तुमच्या मुलांनी तुम्हाला वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं तर मात्र रडू नका, कारण तो तुमचा हक्क आहे, लक्षात ठेवा. ज्या आई वडिलांनी लहानाचं मोठं करून आपल्याला अं, या दुनियादारीच्या दलदलीत कसं जगायचं, स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं हे शिकवलं, आणि त्याच आई वडिलांना जर तुम्ही त्यांनी केलेल्या कष्टाचा, त्यांनी केलेल्या तुमच्यावर एवढा लहानपणापासूनच्या खर्चाचा त्यांनी विचार न करता तुम्हाला एवढं मोठं करतात की तुम्ही तुमच्या पायावर उभं राहून तुमचा संसार स्वतः उभारू शकता. पण त्याचा तुम्ही विसरून पण तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन सोडता की नाही, ही गोष्टच मला मुळात पटत नाही. पण पुढे जाऊन तुमच्या बरोबर जर असं म्हातारपणी घडलं तर मात्र या गोष्टीला तुम्ही स्वतः जबाबदार आहात, लक्षात ठेवा. तर तरुण पिढीला एक माझा संदेश आहे की बाबा तुम्ही आई वडिलांची अवहेलना करणारी बरीच पोरं मी बघितल्यात, वीस अठरा ते पंचवीस वर्षातली. त्यांना असं वाटते आई वडील जे आपल्याला सांगतात ते चुकीचे सांगतात, इथे जाऊ नको तिथे जाऊ नको, म्हणजे जे रेस्ट्रिक्शन लावतात आई वडील ते त्यांना वाटते की ती सगळी बंधनं घालायल्यात आणि यांना काय कळत नाही असं आजच्या तरुण पिढीला वाटते. पण तसं नसते मित्रांनो. आई वडील आपल्यापेक्षा डबल वयाचे असतात, त्यांनी अनुभव घेऊन ह्या वयातून तिथपर्यंत पोहोचले असतात, म्हणून ते तुम्हाला सांगत असतात की ह्या गोष्टी तुम्ही करू नका. पण तुम्ही त्या गोष्टी करायला जाताय, पण <clears throat> तुम्हाला जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही की आई वडील आपल्याला ह्या गोष्टी का सांगत होते. आणि अजून एक महत्वाचं की ह्याच वय ह्याच पॅच आहे की नाही, वीस ते सत्तावीस अठ्ठावीस वर्षापर्यंतची मुलं आज आत्महत्या करतात फक्त मुलींचं टेन्शन घेऊन. माझं एक ह्याच्यावर सांगणं आहे मित्रांनो, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला आणि पालन पोषण करून इथपर्यंत वीस ते पंचवीस वर्षाचं आपल्याला स्वतःच्या पायावर उभं केलं खंबीरपणे, पण तुम्ही आज पाच सहा महिन्यासाठी आलेल्या मुलगीसाठी तुम्ही जर जीव देत असला तर भावानं तसं करू नका. कारण मुलगी एक गेली तर परत येऊ शकते, आई वडील आपल्या आयुष्यातून निघून गेलं तर परत मिळत नाहीत, बाकी सगळ्या गोष्टी विकत मिळतात, आई वडील आपल्याला मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. अडचणी असून सुद्धा माणूस समाधानी राहू शकतो. कसं माहितीये काय, प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या अडचणी आहेत. माझ्या आयुष्यात आज माझी आई आजारी आहे, तुमच्या आयुष्यात काहीतरी वेगळ्या प्रॉब्लेम असतील, वेगळ्या अडचणी असतील. तुम्हाला असं पण वाटत असेल की देवानं सगळ्या अडचणी मलाच दिल्यात, पण अडचणी असून सुद्धा माणूस हसत जगू शकतो. <clears throat> तुम्हाला कधी असं हरल्यासारखं वाटलं तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला ज्या अडचणी आहेत त्यांना आपल्या पाठीशी घालून आपण पुढे बघून चेहऱ्यावर हसत हसत मुखानं कसं जगू शकतो ह्या गोष्टीचा विचार फक्त तुम्ही कराल शिका. बाकी तुमच्या आयुष्यातल्या अडचणी बाजूला आपोआप निघून जातील. आणि तुम्ही ते करायला चालू करा की बाबा माझ्या आयुष्यात ही अडचण आहेत, त्या प्रॉब्लेमला ज्या दिवशी तुम्ही बाजूला ठेवायला चालू करशीला त्या दिवशी तुम्ही अडचणी विसरून हसत मुखानं नक्की जगायला शिकणार, ही माझी गॅरंटी आहे. आणि आई एवढी आजारी असून सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघ व्हिडिओमध्ये बघत असशीला की मी कायम हसतमुख असतोय, कारण चेहऱ्यावरचं दुःख जगाला दाखवून तुम्ही काही सुद्धा सिद्ध करू शकत नाही. हा एक सगळ्यात महत्वाचा भावानो मुद्दा आहे, तो तुम्ही कायम लक्षात ठेवला पाहिजे. मला आईला एकच सांगावंसं वाटते, जोपर्यंत संस्कार तुझं माझ्या जिवंत आहेत तोपर्यंत मी तुला काही होऊ देणार नाही आणि तुझं नाव खाली होईल असं तुझा मुलगा कधीच वागणार नाही. हा पॉडकास्ट बघणाऱ्या प्रत्येक आई वडिलांसाठी माझा एक संदेश आहे. प्रत्येक आई वडील मला असं सुद्धा म्हणत असतात की तुमच्यासारखा आमचा मुलगा घडावा.
तर प्रत्येकांना माझं असं एक सांगणं आहे की आपल्या मुलाला लहानपणापासूनच असं वळण द्या की पुढे जाऊन आपला मुलगा वाईट संगतीला किंवा वाईट वळणावर जाणार नाही. तुम्ही जेवढ्या मोबाईल लहानपणापासून त्यांना देचेला तेवढा मुलगा आपला हाताबाहेर जाण्याचा कारणीभूत तुम्ही स्वतः आहेसा. तुम्हाला जर लहानपणी असं वाटत असेल माझा मुलगा लईच हुशार आहे, माझा मुलगा असं करतो तसं करतो, म्हणजे थोडक्यात एक उदाहरण देतो तुम्हाला. आजकालची आई वडील काय करतात, लहानपणापासूनच आपल्या मुलाच्या हातात मोबाईल द्यायचं आणि माझा मुलगा ब्लॉग काढतोय, माझा मुलगा युट्यूब चालवतोय, अशा ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्ही करू नका. आणि त्यांना संस्कारच लहानपणापासून असं द्या की आपला मुलगा पुढे जाऊन समाजात वावरला तर तुमच्या संस्कारांचं नाव मोठं करेल. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. ज्या आईने मला तिच्या सर्व इच्छा मारून लहानाचं मोठं करून माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, त्या इच्छा बऱ्याच इच्छा मी पूर्ण आता करू शकत नाही. या गोष्टींची खंत कायम माझ्या मनात राहील. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या आयुष्याशी निगडीत बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न केला लाईफ स्टोरी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि जर तुम्हाला काही अजून प्रश्न विचारायचे असतील किंवा तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकताय. त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा आपण प्रतीक दादांच्या बरोबर प्रयत्न करू. धन्यवाद.